हाय, हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं Safar With sarita चॅनलमध्ये. अजून सूर्य पण उगवलेला नाही आणि आपला दिवस उगवला आहे. आपण चहा पितोय, पहिला चहा आणि तोही मिस्टरांसोबत. हा हा हा. चला आता गुड मॉर्निंग सर्वांना. तर चला आपण आता बाहेरची साफसफाई करून घेऊ. भरपूर या झाडाचे फुलं पानं पडलेले राहतात, बघा अशी भिंतीवर पण राहतात, तेही साफ करावं लागतं. आज पूर्वा दिदीची थोडं लेट लेट आहे, त्याच्यामुळे आपण गेट उघडलं आहे, नाही तर बऱ्याचदा मग तिच्यासाठी गेट लवकर उघडावं लागतं. आणि इथे असे गाड्या लावलेल्या आहेत, त्याच्यामुळे तिकडे साफसफाई करायला रोजच अडचण येते, मग डबल करावं लागते. साफसफाई चालली सकाळी सकाळी. गाद्या गोधड्या उचलायला घेतल्या, तर म्हटलं आता गादीची कवरच चेंज करून घेऊ. मग असं थोडं उन्हामध्ये टाकून आणि असं झटकून त्याची धूळ निघून जाईल आणि मग कवर चेंज करू आपण. हे बघा असं आपटल्यावर कशी धूळ निघते. आपल्याला वरतून असं वाटतं की ती स्वच्छ आहे आणि अशी आपण हे केल्यावर मग कळतं तर धूळ त्यामध्ये. अशी धूळ काढून घेऊ आणि मग कवर चेंज करू. रेडीमेड पण याचे कवर मिळतात, पण मी अशी साड्यांचे कवर बनवलेले आहे मशीनवरती. हे बघा असे साड्यांचे कवर बनवून घेतलेले, त्याला असं बांधण्यासाठी साईडने असे दोऱ्या. मशीनचंही काम करते मी, ब्लाऊज येतं मला सर्व प्रकारचे, सर्वच येतं, पण सध्या जास्त धावपळ धावपळ चालू आहे, त्याच्यामुळे मशीन साईडला करून ठेवून दिलेली. नाही तर माझे सासूबाईंचे आणि माझ्या नंदेचे, माझ्या आईचे सर्व ब्लाऊज मी शिवते, पण सध्या सर्व धावपळ पण आहे आपल्या पाठीमागे, त्याच्यामुळे आता मशीनचं काम बंद आहे. तरी पण मग जे हवं ते असं गादीची खोळी असो, उशांचे खोळी किंवा मग मुलांचे काही कपडे फाटलेले वगैरे असले, टिपाव उसवल्या तर ते काम चालूच राहतं आपलं. पण ते काय मी तुम्हाला कधी शूटमध्ये दाखवलं नाही आहे. तर चला आपण आता याला कवर घालून घेऊ. हे बघा अशी गादीला खोळ घालून घेतलेली कवर, खोळ गावठी भाषेमध्ये खोळ म्हणता आणि स्टँडर्ड भाषेमध्ये कवर. गादीला असं कवर घातल्यावर बघा गादी किती छान दिसते, लगेचच किती फ्रेश वाटते. असं आदनामधनं 8-15 दिवसात ना असे गादीचे खोळे चेंज करत राहते मी. हिला डबल घातलेली म्हणजे अजूनच सेफ. हे बघा ही आतमध्ये आणि वरतून एक, म्हणजे आपली गादी ही सेफ राहते. आणि माझ्या वापरलेल्या साड्यांचा असा डबल यूज होतो, रियूज, टाकाऊपासून टिकाऊ वस्तू.
11:30 वाजले. आपण आता दादूचा टिफिनही भरलेला आहे. पोळी आणि त्याची आवडती टोमॅटो चटणी बनवली आज. आणि बॉटलही रेडी आहे. तर आपण आता दादूचा टिफिन देऊया. दादू निघालाय आता स्कूलला जायला. बाय बाय दादू. टिफिन पूर्ण फिनिश. पेपर मग छान लिहायचा. Best of luck. पप्पांचा पेपर आहे का? पप्पा thank you म्हणताय. दादूला बाय बाय केलं. आणि आज आपण पेपर आलेला, पण त्यावेळेला मी काय बाहेर नव्हती, त्याच्यामुळे काय आलेलं नाही आपल्याला. दिव्य मराठी, बुधवार 22 जानेवारी 2025 असा काहीसा आजचा पेपर आहे. आणि ही पुरवणी. 7:30 वाजले आणि आपल्याकडे पाहुणे आले होते. बाबा उठून बसले होते. हे बघा आता प्रयत्न करताय त्यांचा त्यांचा आता पडता येतंय. काकी आजीनी खिडकीजवळ कॉट घ्यायला लावलेला आहे बरं, खिडकीला पकडून पकडून पडायचा प्रयत्न करताय हळूहळू. आणि इकडे आजीबाई पेपर वाचताय. टाइमपास. आणि आपला स्वयंपाकाची तयारी चालली आहे. थोडा लेट स्वयंपाक आहे. हे बघा पीठ भिजवून झालेलं आहे. आणि पाहुण्यांनी आणलेला खाऊ आणि मेथीची भाजी. आपल्याकडं निफाडचे पाहुणे आलेले होते. तर चला आपण आता स्वयंपाक करून घेऊ. आणि हे पाहुण्यांसाठी लाडू दिले होते. 8:15 वाजले आणि गेट वाजलाय. रोज पप्पा आले.
सरप्राईज.
सरप्राईज सरप्राईज.
गाईचं दूध आहे आज, गाईचं.
गायचं का बरं?
मग नेहमी म्हशीचं, आज गावठी गाय होती एक.
अरे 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 मला दूध घेऊ दे ना. ओके, किती?
2 लिटर गाईचं दूध आणि लगेच क्रिकेट चालू होणार आहे.
तेच हे बघा ना, चुचुक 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 लगेच नाचायला लागलेलं आहे लगेच.
चांगले कपडे काढून टाकू. बरमोडा T shirt. अरे मग आता पोराची पण हौस झाली पाहिजे ना.
ओके, कुठे तो?
ते काय त्यांनी लावला बस.
ते त्याच्यामुळे तुम्ही आल्यावर लगेच नाचायला लागून जातो. हे बघा इथे लगेच मॅच चालू झालेली आहे. पप्पा यायची वाटच बघतो जशी. आणि कोण कोण आहे गेममध्ये? आपलं जय दादा पण आहे. हे बघा प्रत्यक्ष बघा. आणि त्याचं काय नाव आहे मला आदित्य.
आदित्य.
तो फक्त बघायचं काम करतोय आज, खेळामध्ये नाही येतो.
गेला बाय.
बापरे दादा, अरे हळू नाही, तिकडे नका जाऊ देऊ रे.
10 रनामध्ये 2 जण आउट झाले.
असं आहे का? आणि हा जय म्हणजे माझ्या मोठ्या भावाचा मुलगा आहे. मी प्रत्येक वेळेला जय जय सांगते, तुमच्या लक्षात येत नसेल तर माझ्या मोठ्या भावाचा मुलगा आहे जय.
आणि
आणि मानसी येते ना बाबांना विचारायला, ती मुलगी, एक मुलगा आणि एक मुलगी मोठ्या भावाचे जवळच राहायला आहे.
हा आदित्य डुकळे, बरोबर ना?
हा, म्हणून मग त्या मामी पण बाबांना नाश्ता वगैरे पाठवतात.
डुकळे कोणत्या गावचा आहे?
जळगाव चोंडी.
हां, हे बघा, हे आपल्या शेजारी राहतात ना, तर ताईंचा भाचा आहे, त्यांच्याकडेच शिकायला आहे.
ओनली दस्सा आहे.
ओके.
द्या मोबाईल.
माझा
7 रन.
दे ना बॉल.
ए भेटला का बॉल?
हो.
ओके.
मिक्स.
हळूहळू. अहो पोरं लहान लहान आहे.
तुम्हाला पाणी पाजते लहान लहान. पहिल्या बॉलात बोल्ड घेतात ते माझा.
असं आहे का? दोघंही शहाणे ते असे ते.
ये ले तेरे को चौका.
चौका.
4 रन.
ये ले अगेन चौका.
असे पुढं का येत आहे तुम्ही?
हा? अगं त्याचे बॉलच तसे ते सोडला का दंड आहे. ये ले तेरे को. आणि विनिंग जिंकलेला आहे 12 रन. आदित्य thank you.
हे बघा.
देवा देवा देवा, बॅटिंग छापा. बॅटिंग.
कोणाची बॅटिंग?
माझी. मी छापा मागितला.
हा.
छापा आला, आता मी बॅटिंग.
दोन टीम आहे का ते दोघं आणि तुम्ही एकटे आहे का?
हा, ते भाऊ भाऊ.
ओके, काहीतरी ठरलं बरं काय दोघांमध्ये.
चौका. चांगला प्रयत्न केला. घे ना परत.
घे घे घे. 4 रन आहे ना?
फक्त 4.
न्यू मॅच स्टार्ट झालेली आहे आणि बॅटिंग यांची आलेली आहे.
यांची म्हणजे मला काय नाव गाव आहे का नाही?
आमचे मिस्टर, पूर्वाचे पप्पा, प्रकाश रावांची.
छान. चक्का.
अजून काय एखादं उखाणा घेऊ का? नाही तसं सांगा, उखाणा पण घेता येतो मला.
ये बाबू.
घड्याळ तसे 10:30 वाजले, आपल्याला भरपूर वेळ होऊन जाऊ राहिला सध्या. भांडे वगैरे आवरत, जेवणं सर्व करत. तर आपण आता कॉलनीमध्ये वॉक करू आणि झालं शक्य तर आपण शेकोटीकडे जाऊया, कारण एवढा वेळ ते शेकोटी काय नसते आणि आपण गेल्यामुळे त्यांना अजूनच आपल्यामुळे अडकून राहावं लागतं. तर बघू आता गेलो तर शेकोटीकडे तर ते शूट घेऊन मी दाखवेलच. तर चला आपण आता फिरायला निघालो आहे. प्रतीक दादा, त्याचे पप्पा कुठे ते?
हो हो, चला चला चला, या या.
ओके. आणि पूर्वा दिदी अभ्यास करते. आपण फिरायला आलोय आणि इथे थोडा वेळ बसूया आणि घरी जाऊया. शेकोटी संपून गेलेली, त्या साईडला काही गेलो नाही, कळालं शेकोटीचे मेंबर रिटर्न जाताना दिसले. आजीबाई पण गेलेल्या होत्या शेकोटीकडे, तर त्याही घरी आल्या. त्या बोलल्या की शेकोटी संपलेली आहे, तर आपण 5-10 मिनटं बसू आणि जाऊया घरी. आता व्हिडिओचा इथेच एंड करते. दिवसभराचं संपूर्ण रुटीन तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका आणि आपल्या चॅनल कोणी नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशा छान छान व्हिडिओसह, तोपर्यंत बाय बाय.